दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्यातील केज तालुका मस्साजोग या गावातील युवा सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली. त्यांच्या मारकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी व सीबीआय व सीआयडी तपास करण्यात यावा आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये सर्व महाराष्ट्रातील सरपंच व उपसरपंच यांच्यावर कुठलाही हल्ला व अपहरण होऊ नये याकरिता विधानसभा अधिवेशनामध्ये संरक्षणात्मक कायदा करण्यात यावा. भविष्यात सरपंच व उपसरपंच यांच्यावर कुठल्याही प्रकारचा हल्ला, हत्या व अपहरण होऊ नये अशी कायद्यात तरतूद करून महाराष्ट्रातील सर्व सरपंचांना संरक्षण देण्यात यावे असे निवेदन आज पंचायत राज विकास मंच व अखिल भारतीय सरपंच परिषदतर्फे कामठी नायब तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले.
जे आम्ही कामठी तालुका आ, आमच्यासोबत अ, तालुका सरपंच आहेत, बाबुरखेड्याचे, गाद्याचे सरपंच आहे, अनेक सरपंच, नेरीचे सरपंच, या तालुक्यातील अनेक सरपंच या ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये बीड जिल्ह्यातील केज तालुका या गावाजवळील एका युवा सरपंचाची अपहरण करून हत्या करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज तहसील, पोलीस कमिशनर, ठाणा आणि पंचायत समिती यांच्याकडे आम्ही निवेदन देत आहे आणि मुख्यमंत्री साहेब यांना विनंती करणार आहे की अशा कुठल्याही सरपंचावर या प्रथम नागरिकवर, उपसरपंचावर की असो की सदस्य असो, हा गावातील एक ज्या प्रकारे आमदार काम करते त्याच प्रकारे त्यालासुद्धा गावामध्ये काम करावं लागते. अनेक तंटामुक्त करतात ते. माझी विनंती आहे की सरपंचाला ज्या प्रकारे पत्रकाराला जसे संरक्षण दिलेले आहे तसेच संरक्षण आणि कडक कायदा करावा या अधिवेशनामध्ये की कोणी सरपंचावर उठसूट अ, काही गालीगलोच किंवा कुठल्याही असे अपहरण करण्याच्या घटना होऊ नये याकरता आम्ही आज निषेध करतो आणि निवेदनसुद्धा देत आहोत.